नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
निंबी ते गाजीपूर रस्त्याची दुरावस्था, शालेय विद्यार्थ्यांसाठी हा रस्ता ठरत आहे जीवघेणा. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत पुसद तालुक्यातील निंबी ते गाजीपूर रस्त्याचे काम सुरू आहे. या रस्त्याने मुरुम व गिट्टी टाकून कामाला सुरुवात करण्यात आली. पारडी येथे रस्त्यावर माती मिश्रित मुरुम टाकल्याने रस्ता असा चिखलमय झाला आहे. त्यामुळे वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सध्या पावसाचे दिवस असल्याने या चिखलमय रस्त्याने पायदळ जाणे हे कठीण झाले आहे. अनेक वाहनधारकाचे छोटे मोठे अपघातही झाले आहेत. शाळकरी विद्यार्थिनी व विद्यार्थ्यांनाही शाळेत जाताना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. संबंधित विभागाने लक्ष देऊन या रस्त्यावर गिट्टी व चुरी टाकून तात्काळ रस्ता दुरुस्त करावा, अशी मागणी पारडी, गणेशपूर, गोरेवाडी, गाजीपूर येथील नागरिक करीत आहेत.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.